लिस्बनमध्ये एक थडगं आहे आणि त्या थडग्याचं कनेक्शन थेट भारताशी आहे. तो व्यक्ती पहिल्यांदा भारतामध्ये आला, त्याचा मृत्यू या भारतात झाला आणि नंतर त्याचे अवशेष लिस्बनला नेण्यात आले आणि नंतर त्याच्या त्या अवशेषांवर थडगं उभारण्यात आलं आणि त्या थडग्यावर लिहिलेलं आहे Vasco da Gama the great explorer, ज्यानं भारताला सगळ्यात पहिल्यांदा भेट दिली. आजची गोष्ट आहे त्या वास्को दी गामाची आणि त्याचा भारतामध्ये झालेल्या प्रवासाची. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. ही गोष्ट आहे इसवी सन चौदाशे पंच्याण्णव सालची. त्यावेळेस पोर्तुगालमध्ये खूप मोठी राज्यक्रांती घडली आणि त्याच्यानंतर एक राजा या गादीवर बसला आणि त्या राजाचं नाव आहे मॅन्युअल. हा मॅन्युअल ज्यावेळेस गादीवर बसला त्यावेळेस त्यानं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये बंद पडलेले काही दुर्लक्षित प्रोजेक्ट पुन्हा एकदा सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि त्यातलाच एक प्रोजेक्ट होता आशियामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे सागरी मार्ग शोधून काढणं. आणि त्यामागं कारण असं होतं की त्यावेळेस या आशियामधून जो काही व्यापार संपूर्ण युरोपामध्ये होत होता त्या व्यापारावर पूर्णपणे ओट्टोमन साम्राज्याचं नियंत्रण होतं. त्यावेळेसची जी काही लोकं होती किंवा ओट्टोमन साम्राज्यातली लोकं होती ते व्यापारावर नियंत्रण ठेवून होती आणि त्यावेळेस जी काही मसाल्याचे पदार्थ होते त्यांना लक्झरी आयटम्स मानल्या जायचं, कारण युरोपामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या मसाल्यांची गरज होती आणि या पूर्ण व्यापाऱ्यावर ओटोमन साम्राज्याचं नियंत्रण असल्यामुळं एक वेगळा पर्यायी मार्ग आपल्याला हवा, त्यातल्या त्यात तो जर समुद्री असला तर आणखीनच उत्तम. यामुळं पोर्तुगालच्या बऱ्याचशा राजांनी आशियाचे वेगवेगळे मार्ग शोधून काढण्यासाठी प्रोजेक्ट निर्माण केले होते. परंतु काळाच्या ओघामध्ये पैशांमुळं किंवा इतर काही राजकारणामुळं हे सगळे प्रोजेक्ट दुर्लक्षित झाले होते, मागं पडले होते. परंतु ज्यावेळेस मॅन्युअल गादीवर बसला त्यावेळेस दरबारामध्ये असणाऱ्या बऱ्याचशा मंडळींनी एक नाव पुढं आणलं, ते नाव होतं वास्को दी गामाचं. या वास्को दी गामाचे या मॅन्युअलच्या दरबारातल्या बऱ्याचशा लोकांसोबत घनिष्ठ संबंध होते. हा उत्कृष्ट खलाशी म्हणून त्यावेळेस पोर्तुगालमध्ये नावाजला गेला होता. परंतु आशियासारखा किंवा आशियाच्या सागरी मार्गांचा शोध लावण्यासारखा एवढा महत्त्वाचा प्रोजेक्ट या वास्को दी गामाला देण्या एवढं एवढं महत्त्व त्या वास्को दी गामाला त्यावेळेस कधीही प्राप्त झालेलं नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये या वास्को दी गामाला कुठल्या आधारावर, कुठल्या तत्वावर आणि कुठल्या मेरिटवर हा आशियाचा समुद्री मार्ग शोधण्याचा प्रोजेक्ट देण्यात आला हे कारण आजही मात्र इतिहासामध्ये उलगडलं गेलेलं नाहीये. परंतु कुठल्या का होईना पद्धतीने या वास्को दी गामाकडे ही जबाबदारी आली. मॅन्युअलचा निरोप घेत त्यानं चार भली मोठी जहाजं आपल्यासोबत घेतली. त्याच्यामध्ये साओ रिबेरा, साओ राफेल, बेरेया आणि त्याच्यानंतर एक मालवाहू असे पन्नास टनापासून दोनशे टनापर्यंत माल वाहून घेऊन जाऊ शकतील एवढी मोठी मोठी चार जहाजं त्यानं आपल्यासोबत घेतली. तो पोर्तुगालवरून निघाला, लिस्बनवरून निघाला आणि तो सगळ्यात पहिल्यांदा येऊन थांबला सँटियागोला. त्या सँटियागोला आल्यानंतर त्याला कळालं की आपल्यासोबत असणाऱ्या एकशे सत्तर माणसांपैकी बरीचशी माणसं ही आजारी पडलेली आहेत. तर तिथं काही काळ मुक्काम केला. सँटियागोला मुक्काम केल्यानंतर त्याला कळालं की गिनीच्या आखातामध्ये पाण्याचा प्रवाह प्रचंड आहे. या प्रवाहाला चुकवत पुढे जाण्यासाठी केप ऑफ गुड होपला जाऊन पोहोचण्यासाठी त्यानं दक्षिण अटलांटिकला वळसा घालून जाण्याचं ठरवलं आणि त्याला वळसा घालून पुढे केप ऑफ गुड होपला जाऊन तो पोहोचला.
याच्या आधी बरेचसे पोर्तुगाली किंवा बरेचसे पोर्तुगीज खलाशी या केप ऑफ गुड होपपर्यंत जाऊन पोहोचले होते आणि इथून पुढं मात्र जाणं बऱ्याचशा पोर्तुगीजांना शक्य झालं नव्हतं. त्यातल्या त्यात हिंदी महासागरामध्ये किंबहुना दक्षिण आशिया खंडामधला जो महासागर आहे त्या महासागरामध्ये जाणं, तिथले समुद्री मार्ग शोधणं हे पोर्तुगीजांना निव्वळ अशक्य वाटत होतं. अशा परिस्थितीमध्ये केप ऑफ गुड होपवरून निघालेला हा वास्को दी गामा मोसंबिकला जाऊन पोहोचला. मोसंबिकचे बरेचसे छोटे छोटे बेटं होती, त्यातल्या एका बेटाचवर तिथल्या एका अरबी सुलतानाचं राज्य होतं आणि या अरबी सुलतानानं आपले दोन खलाशी या पोर्तुगीज वास्को दी गामाच्या जहाजावर दिले. त्यातल्या एका खलाशाला कळालं की हा वास्को दी गामा किंवा याच्यासोबत आलेले एकशे सत्तर लोक हे जातीने किंवा धर्माने ख्रिश्चन आहेत, त्याच्यामुळे त्यातला एक खलाशी हा पळून गेला, दुसरा खलाशी मात्र वास्को दी गामासोबत राहिला. तिथून ते पुढं आले मालिंदीला आणि मालिंदीला आल्यानंतर एक चमत्कार घडला. भारतामधून आलेला कांजी नावाचा एक व्यापारी, कदाचित तो कच्छ प्रांतातला असावा, तो कांजी व्यापारी या वास्को दी गामाच्या नजरेस पडला आणि या कांजीने ठरवलं की याला भारतामध्ये जाण्याचा किंवा भारताकडे घेऊन जाण्याचा समुद्री मार्ग दाखवायचा. आणि या वास्को दी गामाने या कांजीला आपल्या जहाजावर घेतलं आणि तिथून हा वास्को दी गामा चौदाशे सत्त्याण्णव साली जो त्यानं लिस्बन सोडलं होतं, पोर्तुगाल सोडलं होतं, हा वास्को दी गामा वीस मे चौदाशे अठ्ठ्याण्णव साली भारतामध्ये येऊन पोहोचला आणि तो भारतात सगळ्यात पहिल्यांदा आला कालिकत बंदरावर. कालिकत बंदर हे त्यावेळेस भारतातलं सगळ्यात मौल्यवान किंवा वेगवेगळ्या मौल्यवान वस्तूंचा साठा करणारं, व्यापार करणारं आणि वेगवेगळ्या देशातले जहाजं तिथं येणारं महत्त्वाचं बंदर म्हणून नावाजलं गेलेलं होतं. आणि कोइन्सिडेंटली नशिबाने हा वास्को दी गामा कालिकत बंदरावर जाऊन पोहोचला. या कालिकत बंदर किंवा किंबहुना त्या पूर्ण प्रांतावर झामोरीन नावाच्या एका राजाचं राज्य होतं. वास्को दी गामा ज्यावेळेस तिथं उतरला त्यावेळेस त्यांना राजाची भेट घेण्याचं ठरवलं. तो राजाची भेट घेण्यासाठी गेला, परंतु राजाला देण्यासाठी कुठल्याही प्रकारची मौल्यवान वस्तू तो पोर्तुगालहून घेऊन आलेला नव्हता. अतिशय नॉर्मल भेटी त्यानं त्या राजाला भेट म्हणून दिल्या आणि त्यानं त्या राजासोबत दरबारामध्ये अतिशय उद्धट वागणूक त्यावेळेस दाखवली आणि या गोष्टीमुळं झामोरीन राजाचा इगो दुखावला आणि त्यानं दरबारामधून वास्को दी गामाला हाकलून लावलं. तिथून हा वास्को दी गामा उत्तरेकडे प्रवास करू लागला. जवळजवळ तीन महिने प्रवास केल्यानंतर, वादळी वाऱ्याला तोंड दिल्यानंतर, कारण त्याच वेळेस तो मान्सूनमध्ये उत्तरेकडे जाण्यासाठी प्रयत्न करत होता, वादळी वाऱ्याला तोंड देत समुद्रामार्गे तो येऊन पोहोचला अंजदीव बेटावर. तिथं आल्यानंतर त्यानं आपल्याजवळ असणारं एकशे वीस टनाचं एक जहाज पूर्णपणे जाळून टाकलं, साव राफेल नावाचं ते जहाज, कारण त्याच्यासोबत आलेल्या एकशे सत्तर पैकी बरीचशी लोकं मेली होती. ते जहाज नांगरायला कुणी नव्हतं आणि हे जहाज परमुलखातल्या कुठल्या तरी एखाद्या राजसत्तेला सापडू नये, त्यानं हे जहाज वापरू नये आणि या जहाजाचा वापर दुसऱ्या कुठल्या तरी राज्यातल्या राजासाठी होऊ नये, त्याच्यामुळं त्याने ते पूर्ण जहाज जाळून टाकायचा डिसिजन घेतला आणि अंजदीव बेटाला आल्यानंतर त्याने ते पूर्ण जहाज जाळून टाकलं. परंतु अंजदीव बेट आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर पूर्णपणे त्यानं पाहिला, अभ्यासला, त्याच्याविषयीच्या नोंदी करून ठेवल्या. इथल्या लोकांविषयीच्या रीतिरिवाज किंवा इथं असणारे लोक, त्यांचा धर्म याविषयी आपल्या राजाला सांगावं, मॅन्युअलला सांगावं म्हणून त्यानं दहा ते पंधरा लोक आपल्यासोबत बोटीवर घेतले आणि तिथून तो परतीच्या मार्गाला निघाला आणि नंतर तीन ते साडेतीन महिन्याचा प्रवास करून तो परत एकदा पोर्तुगालला पोचला.
तिथं पोहोचल्यानंतर त्याच्यासोबत आलेल्या एकशे सत्तर लोकांपैकी केवळ पंचावन्न लोक जिवंत होते. हा वास्को द गामा ज्यावेळेस पोर्तुगालला गेला त्यावेळेस त्यांना राजाच्या समोर भारतामधून आणलेली ती दहा ते पंधरा लोक उभा केली. यांचा धर्म ख्रिश्चन नाही आहे, हे वेगळ्या धर्माचे, त्यांच्या चालीरीती, प्रथा, परंपरा, यांचं राहणीमान, यांचं खानपान, यांची संस्कृतीच वेगळी आहे, हे राजाला पटवून देण्यासाठी ती सगळी लोकं त्यांना राजासमोर उभा केली. राजाला वास्को द गामाने केलेलं हे कर्तृत्व प्रचंड आवडलं होतं. त्यानं वास्को द गामावर भरपूर खैरात उधळली, बक्षीस दिलं आणि त्यानं परत एकदा दोन वेळेस या वास्को द गामाला भारतावरच्या मोहिमेवर पाठवलं. आणि त्याच्यानंतर मात्र हा वास्को द गामा ज्या ज्यावेळेस भारतामध्ये आला त्या त्यावेळेस त्यानं मौल्यवान भेटी आणल्या. त्यावेळेस जो झामोरीन राजा ज्या कालिकत बंदराच्या प्रदेशावर त्याचं राज्य होतं त्याला त्यानं त्या मौल्यवान भेटी दिल्या आणि त्यावेळेसच अरबी लोकांच्या काही व्यापारी केंद्रावर त्यानं हल्ले केले. राजाला त्यानं मौल्यवान भेटी देत त्याच्यावर दाब टाकत वेगवेगळ्या सवलती मंजूर करून घेतल्या आणि त्यावेळेस या पश्चिम किनारपट्टीवर खाली केरळमध्ये एक वेगळ्या राजाचं, एका वेगळ्या देशातल्या प्रतिनिधीचं राज्य निर्माण व्हायला सुरुवात झाली. व्यापाराच्या निमित्तानं आलेला हा वास्को द गामा आणि त्याच्यानंतर पंधराशे तीस पंधराशे पंचेचाळीस पर्यंत या भारतामध्ये पोर्तुगीजांनी अतिशय यशस्वीपणे प्र प्रवेश केला. त्यांनी गोव्याचा पूर्ण प्रांत जिंकून घेतला आणि तिथून पुढे जवळजवळ चारशे वर्ष या पोर्तुगीजांची सत्ता गोव्यावर राहिली. हा पहिला पोर्तुगीज ज्यानं भारताच्या धर्तीवर पाऊल ठेवलं आणि नंतर चारशे वर्ष या भारतावर राज्य करण्यासाठी पोर्तुगीजांना एक वेगळं आकाश ओपन करून दिलं, उघडं करून दिलं. हा वास्को द गामा ज्यावेळेस भारतामध्ये आला त्यावेळेस तो पंधराशे चोवीस सालापर्यंत भारतात राहिला. पंधराशे चोवीस साली त्याचं दुर्दैवी निधन झालं. नंतर तीन ते चार वर्षापर्यंत या भारतामध्ये कालिकत बंदराच्या जवळ उभारण्यात आलेल्या एका चर्चमध्ये त्याच्या अस्थी ठेवण्यात आलेल्या होत्या आणि नंतर चार वर्षांनी त्या अस्थी या कालिकत बंदरातल्या त्या चर्चमधून बाहेर काढण्यात आल्या, त्या लिस्बनला नेण्यात आल्या. तिथं परत एकदा त्याला दफन करण्यात आलं, त्याच्यावर एक थडगं बांधण्यात आलं आणि त्याच्यावर लिहिण्यात आलं Vasco da Gama the great explorer, ज्यानं भारताचा शोध लावला. या वास्को द गामाच्या एका शोधामुळं पोर्तुगीज भारतात आले, त्याच्या मागं फ्रेंच आले, त्यामागं डच आले आणि सर्वात शेवटी या भारतामध्ये आलेली परकीय राजसत्ता म्हणजे इंग्रज, ज्यांनी पुढे या भारतावर राज्य केलं. एका माणसामुळे युरोपातल्या बऱ्याचशा लोकांना या भारतामध्ये येण्याचा नवीन मार्ग उपलब्ध झाला आणि त्यानंतर या भारतामध्ये अनेक परकीय लोक येऊन स्थायिक झाले आणि त्याची परिणिती झाली भारताच्या स्वातंत्र्य युद्धामध्ये. एका माणसाचा इतिहास कितपत घडामोडी घडवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतो आणि कुठल्या कुठल्या प्रदेशाचा इतिहास बदलण्यासाठी सुद्धा कारणीभूत ठरू शकतो याचं उदाहरण या वास्को द गामाच्या गोष्टीतून आपल्याला सहजपणे लक्षात येतं. अशी ही गोष्ट आहे वास्को द गामाची आणि त्याची भारतातल्या प्रवेशाची. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.